दिशा परिस्पर्श सामाजिक संस्था आयोजित दहीहंडी उत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु यावेळचा उत्सव एका वेगळ्या सामाजिक संदेशासाठी ओळखला गेला. या उत्सवाच्या निमित्ताने गोलूभाई यांनी खास निमंत्रण देऊन काही मान्यवरांना कार्यक्रमात सहभागी करून घेतले होते. या निमंत्रितांमध्ये हुबहू दिसणारे स्वर्गवासी पंढरी शेठ फडके, बैलगाडा फेम जयेश पाटील आणि वर्ल्ड स्मॉलेस्ट बॉडी बिल्डर म्हणून प्रसिद्ध असलेले प्रतीक मोहिते यांचा समावेश होता. या मान्यवरांची उपस्थिती उत्सवाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन गेली. गोलूभाई यांच्या या दहीहंडी उत्सवात एक महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. बदलापूरमध्ये घडलेल्या एका गंभीर घटनेच्या विरोधात त्यांनी आपला आवाज उठवला. काही महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाला होता. ही घटना सर्वांना हादरवून टाकणारी होती. या याशिवाय काही महिलांवर झालेल्या अन्यायाच्या घटना देखील घडल्या होत्या, ज्यामुळे समाजात एक अस्वस्थता निर्माण झाली होती. या सर्व घटनांवर सरकारने योग्य ती कारवाई न केल्याबद्दल गोलूभाई यांनी या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून आपला निषेध नोंदवला. निषेधाचा एक भाग म्हणून त्यांनी आप त्यांनी आपल्या हाताला काळ्या रंगाचे रिबीन बांधले होते. या रिबीनच्या माध्यमातून त्यांनी सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त केला. या कृतीने उपस्थित लोकांच्या मनात अस्वस्थतेची भावना निर्माण झाली आणि समाजातील अशा घटनांविरोधात जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न करण्यात गेला. गोलूभाई यांनी केलेला निषेध केवळ एक प्रतिकात्मक कृती नव्हती, तर त्यामध्ये सरकारला जबाबदार धरण्याचा उद्देश होता. समाजातील कमजोर घटकांना न्याय मिळावा आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सरकारने कडक पावले उचलावी, असा त्यांचा आग्रह होता. दहीहंडी उत्सवाच्या पारंपरिक जल्लोषातही हा गंभीर सामाजिक संदेश उपस्थितांच्या मनावर खोलवर रुजला. उत्सवाच्या रंगतदार वातावरणात देखील गोलूभाई यांची ही सामाजिक जाणीव सर्वांपर्यंत पोहोचली. या प्रकारे दिशा परिसर सामाजिक संस्थाचे दहीहंडी उत्सव एकीकडे आपल्या सांस्कृतिक परंपरेचा सन्मान करताना दुसरीकडे समाजातील अन्यायाविरुद्धचा आवाज उठवण्याचे साधन बनले. गोलूभाईंनी या गोलूभाई यांनी उचललेले हे पाऊल समाजातील प्रत्येक घटकाला विचार करण्यास प्रवृत्त करणारे ठरले.
एवढी जो पब्लिक आहे, ही जो मा- या सगळ्या जनतेचा माझ्यावरती प्रेम आहे आणि आम्ही जो कार्य करतो, जी समाजसेवा करतो, आजपर्यंत जो करत आलो ना, फक्त आम्ही समाजासाठीच करत आलो. आणि ज्या महिलांवरती जी घटना घडले याच्यावरती काय सांगणार, वेळ आली ना तेव्हा आम्ही सांगू काय करणार ते. नुसतं म्हणजे आम्ही बोलणार हे करू ते करू तसं नाही, डायरेक्ट मान कापायची ताकद आम्ही ठेवतो.